हॅलो मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र संदीप आणि या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की एपिसोड नंबर दहामध्ये नेमकं काय झालं, कोण कॅप्टन झालाय, किती भांडणं झालीत आणि कोण फिजिकली झाला. हो, ह्या सर्व विषयांवर मी बोलणार आहे या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. Welcome back to my channel Marathi Bigg Boss update आणि आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे bigg boss marathi season पाचच्या एपिसोड नंबर दहा विषयी. आणि या एपिसोडमध्ये खूप काही बघायला मिळालं, ड्रामा, इमोशन्स, गेम आणि बरेच काही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर एपिसोडच्या सुरुवातीलाच एक टास्क पाहायला मिळाला, जो टास्क कॅप्टन्सीसाठी होता, म्हणजे एक बुलेट ट्रेन होती. त्या टास्कमध्ये तीन राऊंड होते, प्रत्येक राऊंडला दोन मोटर मॅन असायचे आणि त्यासोबत त्यांचे प्रवासी पण असायचे आणि प्रत्येक राऊंडला घरचे काही सदस्य होते ते रेसच्या बाहेर होणार होते आणि असंच काही बघायला मिळालं. हा टास्क खरंच खूप इंटरेस्टिंग होता आणि खूप काही पाहायला मिळालं. या टास्कमध्ये भांडण तर पाहायला मिळालंच मिळालं, इमोशन्स पण पाहायला मिळालं. या टास्कमध्ये पाहायला मिळालं की जान्हवी परत एकदा आर्याच्या अंगावर आली आणि तिला कच्चा लिंबू बोलत होती, तिच्यावर ओरडत होती आणि हा प्रकार एकदा नाही खूपदा घडलेला आहे. मला असं वाटत आहे की जान्हवी आर्याला टार्गेट करत आहे, म्हणजे आर्याची काही चूक नसताना सुद्धा ती नेहमीच आर्यावर ओरडत असते, आर्याला वाईट बोलत असते, आर्याला डाऊन दाखवण्याचा प्रयत्न करत असते आणि या टास्कमध्ये पण सेम असंच काही पाहायला मिळालं. या टास्कमध्ये सूरज तर फायर होता, म्हणजे म्हणजे ज्याप्रमाणे तो वैभव सोबत बोलला, ज्याप्रमाणे वैभव सोबत त्याची आर्ग्युमेंट पाहायला मिळाली, सूरज खरंच खूप जबरदस्त होता, म्हणजे फायरच बोलावं लागेल त्याला. टास्कच्या पहिल्या राऊंडमध्ये संचालक वर्षाने जो डिसिजन दिलेला होता तो अनफेअर होता आणि मला पण वाटला की तो डिसिजन अनफेअर होता, कारण अभिजित मोटरमॅनच्या सीटवर बसलेला नव्हता, तर आधी मोटरमॅनच्या सीटवर अरबाज बसलेला होता. पण संचालक वर्षाला हे बरोबर दिसलं नाही आणि तिने बायस डिसिजन दिला की आधी अभिजित बसला म्हणून आणि यावरच वर्षा, निक्की, जान्हवी आणि अरबाज मध्ये खूप राडा बघायला मिळाला, खूप आर्ग्युमेंट बघायला मिळाली. या चौघांमध्ये एक भांडण पण पाहायला मिळालं आणि अरबाज हे पण बोलला की ज्याप्रमाणे तुम्ही बायस डिसिजन दिला, आता बघा मी तुम्हाला खेळू देतो की काय, मी कोणालाच खेळू देणार नाही, मी कोणाला टास्क पूर्ण कंप्लीट करू देणार नाही. म्हणजे अरबाजला खूप राग आलेला, कारण वर्षाने जो बायस डिसिजन दिला त्यामुळे अरबाज खूप संतापलेला होता आणि ज्याप्रमाणे वर्षाने पहिल्या राऊंडमध्ये जो बायस डिसिजन दिला होता त्यामुळे अरबाजला खूप राग आलेला होता आणि त्याने दुसऱ्या राऊंडमध्ये कोणाला चांगल्या प्रकारे तो टास्क करू दिलेला नाही, तो पुढे पुढे येत होता आणि जी अपोजिट टीम आहे तिला टास्क कंप्लीट करू देतच नव्हता. तिसऱ्या राऊंडमध्ये परत एकदा निक्की आणि आर्याचं भांडण पाहायला मिळालं. परत एकदा निक्की आर्याला धक्का देत होती, पण आर्या पण कमी नव्हती, आर्याने पण निक्कीला सेम तसाच धक्का दिला. मला असं वाटलं की ज्याप्रमाणे जान्हवी आर्याला टार्गेट करते त्याचप्रमाणे निक्की पण आर्याला टार्गेट करते. जेव्हा जेव्हा आर्या निक्की आणि जान्हवीच्या समोर येते ह्यांचं बोलणं चालू होतं, ह्यांचं टार्गेट करणं चालू होतं आणि या टास्कमध्ये पण सेम असंच पाहायला मिळालं. जान्हवीने आणि निक्कीने परत एकदा आर्याला टार्गेट केलं आणि तिला काही पण बोलत होते, तिला धक्का पण देत होते, यामुळे आर्याच्या तोंडाला लागलं पण होतं आणि त्यामुळे आर्या खूप रडत पण होती. मला असं वाटत होतं की यासाठी बिग बॉसने नक्की डिसिजन घ्यायला पाहिजे की जान्हवी आणि निक्की ज्याप्रमाणे आर्यासोबत बिहेवियर दाखवत आहेत, बिग बॉसने काहीतरी डिसिजन घ्यायलाच पाहिजे, मला तर असं वाटत होतं. शेवटच्या राऊंडमध्ये मोटर मॅन म्हणून योगिताचं सिलेक्शन झालं होतं आणि योगिताने पाच कंटेस्टंटमधून एका कंटेस्टंटला कॅप्टन बनवलं. पाच कंटेस्टंटमध्ये निक्की होती, पॅडी होता, अंकिता होती, वैभव होते आणि अभिजित होता. पण योगिताने अंकिताला सिलेक्ट केलं, अंकिताला कॅप्टन बनवलं आहे. आणि योगिताचा हा डिसिजन मला खूप फेअर वाटला, कारण अंकिता डिझर्विंग करते कॅप्टन्सीसाठी, कारण ती खूप कॅपेबल आहे आणि ती चांगल्या प्रकारे घर सांभाळू शकते. तर अंकिता झाली bigg boss marathi season पाचची पहिली कॅप्टन, पहिली कॅप्टन आणि डिझर्विंग कॅप्टन. आणि त्यानंतर घनश्याम अरबाज जवळ जाऊन खूप रडत होता. त्याला असं वाटत होतं की जो डिसिजन झालाय तो अनफेअर झाला आहे. घनश्यामला असं वाटत होतं की अरबाज घरचा कॅप्टन बनायला पाहिजे, पण अनफॉर्च्युनेटली अरबाज बनला नाही आणि यामुळे घनश्यामला खूप रडू येत होतं. आणि एपिसोडच्या शेवटी निक्की, अरबाज आणि जान्हवीमध्ये आर्ग्युमेंट पाहायला मिळाली. या तिघांमध्ये एक डिस्कशन पाहायला मिळालं, कारण जान्हवी आणि निक्कीला असं वाटत होतं की अरबाज आर्यासोबत बोलत आहे, पण अरबाज आर्यासोबत अजिबातच बोलत नव्हता. आणि जसं आपल्याला माहिती आहे की निक्की, जान्हवी आणि आर्याचं बिलकुलच पडत नाही आणि त्यामुळे जान्हवी आणि निक्की अरबाजला रागवत होती की तू कशाला आर्यासोबत बोलतेस. तर ह्या सर्व गोष्टी bigg boss marathi season पाचच्या एपिसोड नंबर दहा मध्ये पाहायला मिळालं. एपिसोड नंबर खूपच एंटरटेनिंग होता आणि खूप मसाला पण पाहायला मिळाला. मला वाटतं तुम्हाला पण हा एपिसोड नक्की आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला पण वाटतंय का निक्की आणि जान्हवी या घरच्या विलेन आहेत, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.